कुठला मंत्री एक सुद्धा मंत्री नाही सगळ्याचे सगलत सगळे पाठिंबा देतोय आम्ही त्यांना नाराज कोण आहे कोणीही नाराज नाही आम्ही सगळे खुश आहोत काहींची खुशी तोंडावर दिसते काहींची खुशी मनामध्ये आहे एकीकडे सर आपण भाषणांमधून जलंगे पाटलांवरती टीका केली होती त्यांच्या एकूणच ज्या भूमिका होत्या आणि त्या सरकार त्याला मान्य करत होतं त्यावरती आपण टीका करत होतं आज अचानक आपण म्हणताय की सगळ्यात मागण्या मान्य केल्या पाहिजे मी आता त्या सगळ्या ज्या आहेत म्हणजे काय भाषण केले ते सगळे मी आता पाठीमागे घेतो आहे आणि जनंगेच्या ज्या अभिनव कल्पनांना पूर्णपणे सपोर्ट करतो आहे आणि त्यांना कोणीही विरोध करू नये कायदे वगैरे त्या ज्या आहेत ते अजिबात ते सांगून वेळ काढू नये हवं हो तर कायदे बदलून टाका आणि ते सुप्रीम कोर्टाची वगैरे भीती वगैरे काय घालू नये काल ते सांग सुप्रीम कोर्टाने नाकारलं वगैरे सुप्रीम कोर्टाचं काय आहे तेवढे आपण करून टाकायचं शेवटी शे सुप्रीम कोर्टात माणसंच बसतात ना

चोवीस तारखेला त्यांनी आंदोलनाची भूमिका जी होती अजूनही मागे घेतलेली आहे चोवीस तारखेला आंदोलन करू आणि मुळात मुंबई शहराला शहरात आंदोलन करण्याचं त्यांचं पवित्र आहे काय वाटतंय कोण मुंबईतली संपूर्ण व्यवस्था कोलमडून जाईल असं म्हणतात कोलमडली तर कोलमडली मुंबई मुंबई काय चीज आहे त्यांनी हुकूम सोडलेला आहे ना प्रश्न म्हटला कशी मुंबई काय घेऊन बसलं होतं मुंबईचं कौतुक त्यांच्या पुढे तुम्ही करता

म्हटलं आहे की मराठ्यांनी आरक्षण मिळपर्यंत पक्षासाठी काम करून मराठ्यांनी आरक्षण मिळून यासाठी पक्षासाठी काम करून जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत पक्षाच काम करून कुठलंच काम करू नये तर दुसरीकडे अपात्रतेबाबतची जी सुनावणी आहे ती जानेवारीच्या जा पहिल्या आठवड्यापासून सुरू होणार आहे कसं पाहता या एकूणच अपात्रतेबाबतची सुनावणीकडे शिवसेनेची अपात्रतेबाबतची सुनावणी संपलेली आहे एका महिन्याच्या अध्यक्षांना आपल्या अपात्रतेबाबतच्या सुनावणीला सामोरं जायचं आहे कसं बघू आता ते पण जरांगींना विचारून काय ते ठरवते <laughs> <था> <laughs> <laughs>